एखादी घरकुलाच्या लाभार्थ्याला मी अशी पाच ब्रासची वाळू माझ्या गावामध्ये आता वाळूचा जो साठा आहे तिथून मी घेऊ शकतो अधिकृत, हे त्याला माहितीच नाही. आपल्या सगळ्या तलाठ्यांना माहिती आहे कुठे वाळू मिळते, कोणाला माहिती नाही, सगळ्यांना माहिती आहे कुठे वाळू मिळते. ते सगळे जणी सोर्स आयडेंटिफाय करायचे. घरकुलं चालू आहेत. आपण आदेश काय दिले होते, स्पष्ट आदेश दिले होते की घरकुलांच्या बांधकामाकरिता अशा ज्या ज्या लाभार्थ्यांना त्यांच्या गावामध्ये वाळू उपलब्ध असेल तर तो सोर्स त्या गावामध्ये कॅम्प लावा आणि सगळ्यांचे अर्ज तुम्ही एकाच वेळात तहसीलदार कार्यालयामध्ये घ्यावे. तहसीलदार पुढे पुढच्या दोन महिन्यात, एक महिन्याच्या आतमध्ये जसं जसं पाणी उतरेल तसं हे सोर्सेस उघडे पडतील. घरकुलाच्या बांधकाम व्यक्तीला आपण पाच ब्रास वाळू देण्याचा निर्णय घेतला, त्याची अंमलबजावणी होताना दिसते. असतील. आता गावागावामध्ये घरकुलं चालू आहेत, घरकाम घरांची बांधकाम चालू आहे, ते वाळू कुठं ना कुठं वाळू तर आणतायत,
म्हणजेच ती वाळू त्या त्या ठिकाणी
ते सोर्स म्हणजे उपलब्ध आहेत ना,
काय वाळू उपलब्ध आहे. माझं मत असं आहे की आमच्याकडे शेणामध्ये उपलब्ध आहे ना, बैलगाडीनं आणणाऱ्याला उपलब्ध आणू द्या ना तिथले तिथं.
हां
तीच तर मुभा आपण दिलेली आहे. माझं तेच म्हणणं आहे,
हे हे जप्त करतात, कारवाई करतात लगेच.
हां, एकदम बरोबर.
आणि जिथं मग
त्या गावाच्या आसपास किंवा त्या गावामध्ये वाळू उपलब्ध आहे, शंभर टक्के आहे.
आहे,
म्हणजे असे सोर्सेस आपण आदेश काय दिले होते, स्पष्ट आदेश दिले होते की घरकुलांच्या बांधकामाकरिता अशा ज्या ज्या लाभार्थ्यांना त्यांच्या गावामध्ये वाळू उपलब्ध असेल तर तो सोर्स आपण आयडेंटिफाय करायचा आणि त्यांना तिथून रीतसर तहसीलदारमध्ये अर्ज करायला सांगायचा आणि ती वाळू त्यांना आपल्या न्याय तहसीलदारांनी जाऊन ते वाळूचा जो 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 साठा आहे तो अधिकृत करायचा. तुम्हाला गौण खनिजला द्यायची गरज नाही, तुमच्या तुम्हाला आम्ही पावर दिलेले आहेत, तुम्ही आयडेंटिफाय करायचा आणि त्या लाभार्थ्याने अर्ज करायचा आणि दुसऱ्या दिवशी त्याला पण परवानगी देऊन टाकायची, पाच ब्रास वाळू इथं उचल कर म्हणून. इतकं सोपं प्रोसिजर आपण ठेवलेली आहे. मग अशा वेळेस त्या लाभार्थ्यांवरती आपण गुन्हे का दाखल करतोय? मग ते वाळू घेऊन जातात घरकुलाकरिता, मग त्यांना उलट आपण मार्गदर्शन केलं पाहिजे. माझ्या माझ्या माहितीप्रमाणे तो एखादी घरकुलाच्या लाभार्थ्याला मी अशी पाच ब्रासची वाळू माझ्या गावामध्ये आता वाळूचा जो साठा आहे तिथून मी घेऊ शकतो अधिकृत, हे त्याला माहितीच नाहीये मुळात, हे त्याला माहितीच नाहीये, कारण आपणच त्यांना सांगत नाही आहोत.
हे एकदम बरोबर बोलतो, माहीतच नाही.
आपण फक्त जो वाळूचा साठा आपण जप्त केला ती फक्त वाळू आपण त्याला उपलब्ध करून देतोय, पण त्याच्या गावामध्ये असलेला वाळूचा सोर्स त्याच्यामधला तो पाच ब्रास वाळू स्वतः अर्ज करून मोफत घेऊन जाऊ शकतो, हे आपण लाभार्थ्यांना सांगितलेलं नाहीये. आता तुम्ही पुढच्या, आता ठीक आहे, आता पाण्याखाली तुमचे सोर्स आहेत, आता त्या वाळू ते घेऊन जाऊ शकतो, आम्ही समजू शकतो, पण ही परिस्थिती आता महिन्याभर बदलेल, बरोबर की नाही? सध्या कदाचित घरकुलांचे काम पण जरा संथ गतीने चालू असतील आणि ही मंजुऱ्या आपण ह्या नोव्हेंबर महिन्याच्या दरम्यान आपण सगळ्या मंजुऱ्या दिलेल्या आहेत, नोव्हेंबर ते जानेवारी, बरोबर की नाही? नवीन घरकुल आपण तेव्हाच मंजूर केलेली आहे. तर ह्या सगळ्या जेवढी तुमची घरकुलाची बांधकामं चालू आहेत त्या सगळ्या घरकुलाच्या बांधकामामध्ये ज्या ज्या गावामध्ये वाळूचे हे सोर्सेस आहेत, आपल्या सगळ्या तलाठ्यांना माहिती आहे कुठे वाळू मिळते, कोणाला माहिती नाही कोणी सांगू नये.
सगळ्यांना माहिती आहे कुठे वाळू मिळते. ते सगळे त्यांनी सोर्स आयडेंटिफाय करायचे आणि त्या त्या सोर्समधनं ज्या ज्या लाभार्थ्यांना वाळू घेऊन जायची आहे सगळ्या ग्रामसेवकांनी ते तलाठ्यांनी तिथे आयडेंटिफाय केलेले सोर्सेस त्या त्या ग्रामसेवकांनी लाभार्थ्यांपर्यंत सांगायचे आणि लाभार्थ्यांकडे ते अर्ज करून घ्यायचे. हवं असलं एका गावामध्ये कॅम्प लावा आणि सगळ्यांचे अर्ज तुम्ही एकाच वेळेला तहसीलदार कार्यालयात घ्यावे. तहसीलदार कोण आहेत?
सर, ते फील्डवर पूर परिस्थितीमुळे.
फील्ड, ठीक आहे, आपण त्यांना आदेश द्या, तहसीलदार तुम्ही गावागावात कॅम्प लावा.
Yes sir.
एखादा गावामध्ये समजा उदाहरणार्थ मोहोळ गाव असेल, मोहोळ गावामध्ये बाबा हा वाळूचा सोर्स तुम्ही आयडेंटिफाय केला, त्या सोर्समधला वाळू घेऊन येण्याकरिता घरकुलांचे अर्ज तुम्ही एकाच दिवशी घ्यायचे सगळ्यांचे, त्यांना प्रोसिजर सांगायचे आणि तिथून पाच ब्रास त्यांना वाळू घेऊन जाऊन द्यायची, बरोबर की नाही?
Yes sir. Yes sir.
आणि पाच ब्रास ही त्यांना आवश्यकतेनुसार आहे, कोणाला एक ब्रास हवे तर ते एक ब्रास, दोन आवश्यक तर दोन, जास्तीत जास्त पाच ब्रास पर्यंत आहे. पण हे वाळूचे जे काही सोर्स आहेत तुम्ही आयडेंटिफाय करायचे पुढच्या दोन महिन्यात, एक महिन्याच्या आतमध्ये. जसं जसं पाणी उतरेल तसं तसं हे सोर्सेस उघडे पडतील. नाहीतर लोकप्रतिनिधींना पण सगळं माहिती आहे कोण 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 तलाठी म्हणजे कुठला कोणा कोणाला मदत करतो, मग आपल्याला त्या खोलात जायचं नाहीये, बरोबर की नाही? म्हणून आपण सगळ्यांनी हे पुढच्या दोन महिन्याच्या आतमध्ये ही कारवाई करायची. घरकुलाच्या बांधकाम व्यक्तीला आपण पाच ब्रास वाळू देण्याचा निर्णय घेतला, त्याची अंमलबजावणी होताना दिसली पाहिजे, त्याला कुठेही अडचण येता कामा नये. ठीक आहे, ज्या ठिकाणी सोर्स त्या ठिकाणी मी समजू शकतो, ज्या ठिकाणी सोर्सेस आहेत सगळे आयडेंटिफाय करा.